सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्या. टिळक नाट्य क्रीडा मैदानावर सफाई कामगाराचे उपोषण. बुलढाणा नगरपालिका अंतर्गतच्या सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे तसेच सी एस आर दराप्रमाणे वेतन देण्यात यावे. त्याचबरोबर संबंधित ठेकेदाराचे देयके तात्काळ थांबवण्यात यावे, या मागणीसाठी बुलढाणा येथील सफाई कामगार करण बेंडवाल याने बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी उपोषण धरणे आंदोलनासाठी नियोजित केलेल्या टिळक नाट्य क्रीडा मैदानावर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज चौदा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. मागण्या मंजूर होईपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा उपोषणकर्त्याने दिला आहे.
बुलढाणा नगरपालिका मार्फत जे नेमलेले कंत्राटी ठेकेदार आहे, त्यांनी सफाई कामगार यांना किमान वेतन दरनुसार सी एस आरनुसार पेमेंट दिलं पाहिजे, यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. त्यांनी साठ ते सत्तर कर्मचारी कंत्राटी कामाला लावलेले आहे आणि एकशे चोवीस कर्मचारी आपले नगरपालिका नगर परिषदेचे परमनंट आहे. त्यांच्याशी काम करून घेते आणि यांना बिल कोणत्या तत्वावर ते देत आहे आणि यांना सात हजार रुपये पेमेंट देते कंत्राटी कर्मचाऱ्यांना. किमान वेतननुसार त्यांना सोळा हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये पेमेंट दिलं पाहिजे दरनुसार, शासकीय परिपत्रकानुसार. तर ते कर्म आपलं कंत्राटी कर्मचारी यांना ठेकेदार देत नाही ते पैसे. आम्ही वारंवार निवेदन दिले कामगार अधिकाऱ्याला, जिल्हाधिकारी कार्यावर कार्यालयावर, त्याच्यावर काही आपलं हे झालं नाही. यासाठी मी उपोषणाला इथं बसलेलो आहे.